KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
मुरूम शहरातील अंबाबाई मंदिरात सीमोल्लंघन भक्तिमय वातावरणात संपन्न. मंदिरात दर्शनासाठी गर्दी, आईराजा उदोचा जयघोष. मुरुम तारीख दोन. विजयादशमी निमित्त श्री अंबाबाई मंदिरात दिनांक दोन रोजी प्रतिवर्षाप्रमाणे सीमा उल्लंघनाचा कार्यक्रम आनंदाने आणि भक्तिमय वातावरणात पार पडले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माळी पाटलाचा मान ॲडव्होकेट राजेसाहेब पाटील, प्रशांत पाटील, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक पोलीस पाटील प्रमोद आबा कुलकर्णी यांनाही पूजेचा मान असतो. मुरुम महसूल मंडळ, तलाठी कार्यालय कर्मचारी आदींचा प्रमुख उपस्थिती होती. गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेली परंपरा मुरुम नगरीत अगदी भक्तिमय वातावरणात साजरा होत असते. आपट्याच्या झाडाच्या फांदीचे ढिगाचे विधिवत पूजा करून मानकरी राजेसाहेब पाटील, प्रशांत पाटील, प्रमोद आबा कुलकर्णी यांच्या हस्ते सीमोल्लंघन कार्यक्रम संपन्न झाले. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या झाडाचे पाने एकमेकांना सोने म्हणून वाटले जातात. गावातील अंबाबाई मंदिरासमोर आपट्याच्या झाडाची मोठ्या फांदीचा ढिगारा उभी केली जाते. त्याची विधिवत पूजा केली जाते आणि मग ती पाने उपस्थित लोक तोडून घेतात. हे सोने लुटण्याचा एक प्रकार असते. त्यानंतर ही पाने एकमेकांना सोने म्हणून दिली जातात, देवाला वाहिली जातात. तदनंतर मुरुम शहरात ग्रामप्रदक्षिणा करीत शहरातील लक्ष्मी मंदिर, हनुमान मंदिर, श्रीराम मंदिर आपट्याचे पाने वाहून व त्याचबरोबर आरती केली जाते. महाराष्ट्राच्या पारंपरिक पद्धतीने आपट्याचे पाने लुटून आणल्यानंतर घराच्या दारात त्यांची आरती केली जाते व त्यानंतर देवाऱ्याशी बांधलेल्या कडकण्या तोडून तोंड गोड केले जाते. प्रारंभी सकाळी मंदिरासमोर होम हवन पूजन संपन्न झाले. सायंकाळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तलाठी कार्यालयासमोर भारतीय तिरंगा ध्वजाचे पूजन करून वाजत गाजत अंबाबाई मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. विजयादशमी निमित्त अंबाबाई मंदिरात नागरिकांची दर्शनासाठी तुफान गर्दी झाली होती. मंदिर समितीच्या वतीने मंदिर व परिसरात भक्तांना दर्शनासाठी समस्या निर्माण होऊ नये यासाठी काळजी घेण्यात आली होती. पोलीस प्रशासनाच्या वतीने बंदोबस्त लावण्यात आला होता. एकंदरीत मुरुम शहरात दसरा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.